तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण स्कर्ट मॉडेल साडी कशी स्टिच करायची तेच पाहतोय. याच्यापूर्वी मी स्कर्ट मॉडेल साडी कशी स्टिच करायची त्याचा एक प्रकार दाखवलेला होता. हा दुसरा प्रकार आहे, इलॅस्टिक लावून आपण स्कर्ट मॉडेल साडी कशी स्टिच करायची तेच पाहतोय. तर इथं पहा, पहिल्यांदा आपण कमरेचं माप मोजून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये दहा प्लस करायचं आहे. तर इथं मी कंबर मोजून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये दहा प्लस करून टिक मार्क करून ही साडी साईडला ठेवलेली आहे. म्हणजेच नेसता पदर आपण साईडला ठेवायचा आहे आणि जो आपला पदर आहे तोही मोजून आपण साईडला ठेवायचा आहे. तर पंच्याण्णव पदर मी मोजून घेतलेला आहे. तर इथं पहा, मधला जो भाग आहे साडीचा शिल्लक राहिलेला त्याच्यामध्ये आपण प्लेट्स बनवून घेणार आहोत. जर तुम्ही पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल तर दहा दहा इंचावरती टिक मार्क करून तशा पद्धतीने ही प्लेट्स बनवता येतात. त्याचा तुम्हाला डिटेल व्हिडिओ बघायचा असेल तर याच्यापूर्वी मी बरेचसे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, त्याच्यामध्ये ती मेथड दाखवलेली आहे, तेही व्हिडिओज तुम्ही बघू शकता. तर आपण साधं जसं साडी वेअर करताना प्लेट्स बनवतो तशाच ह्या प्लेट्स मी सिंपल पद्धतीने बनवून घेतलेल्या आहेत. तर इथं तुम्ही पाहू शकताय, आपल्याला जर एकटीला हे सर्व काही मॅनेज होत नसेल तर कोणाला तरी हेल्प घेण्यासाठी आपण घरातल्याच कोणाला तरी बोलू शकतो. तर इथं तुम्ही पाहू शकताय क्लासमध्ये क्लास सुरू आहे आणि क्लासमध्येच ही साडी कशी स्टिच करायची ते मी दाखवते. त्यामुळे इथं भरपूर अशा स्टुडंट्स आहेत. तर हे बघा, ज्या साडीच्या प्लेट्स मी बनवलेल्या आहेत तिथं आपण बॉल पिन लावून हे सिक्युअर करून घ्यायचं आहे. तर ही जी साडी आहे ती न कट करता स्टिच करणारी साडी आहे. म्हणजे की न कट करता जर तुम्ही साडी स्टिच केली तर त्याचे भरपूर फायदे आहेत. जर तुम्हाला ही साडी पुन्हा नंतर पहिल्यासारखी प्लेन साडी पाहिजे असेल तरीही तुम्ही ह्याची शिलाई जी स्टिच केलेला भाग आहे तो काढल्यानंतर ही साडी साधी सिंपल पूर्वीसारखी होऊ शकते. किंवा काही जणांना काय होतं की स्कर्ट मॉडेल साडीसारखी घालून घालून बोर होतं, मग त्यावेळेस त्यांना जर चुडीदार याच्यापासून शिवायचं असेल किंवा लेहंगा शिवायचा असेल तरीही तुम्ही शिवू शकता किंवा ती साडी तुमची वेस्ट होत नाही. त्या त्यासाठी न कट करता साडी कशी स्टिच करायची तेच आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर ज्यांना कुणाला साडी कट करायला आवडत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूपच हेल्पफुल ठरणार आहे. तर इथं तुम्ही पाहू शकताय मी प्लेट्स अशा बनवून घेतलेल्या आहेत. प्लेट्स बनवल्यानंतर याच्यावरून इस्त्री फिरून घ्यायची, म्हणजे ह्या प्लेट्स अगदी व्यवस्थित राहतील, ह्या प्लेट्स विस्कटणार सुद्धा नाहीत. तर इथं तुम्ही पाहू शकताय मी इथं बॉल पिन लावून हे सिक्युअर करून घेतलेलं आहे. आणि साडी कट करून बेल्ट साडी कशी बनवायची त्याचाही व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर पूर्वी तो व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तोही व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. जर तुम्ही पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण इथून पुढे तुम्हाला भरपूर वेगवेगळ्या पद्धतीच्या साड्या कशा स्टिच करायच्या तेही बघायला भेटेल. याच्यापूर्वीसुद्धा मी बऱ्याच पद्धतीच्या साड्या कशा स्टिच करायच्या त्याचेही व्हिडिओ डिटेलमध्ये अपलोड केलेले आहेत, तेही तुम्ही पाहिले नसतील तर नक्की पहा.
इथं तुम्ही पाहू शकता स्कर्ट मॉडेल साडीची जी पट्टी आहे ती बनवण्यासाठी आपण इथं कॉलरचा जाड कपडा घेतलेला आहे, जो कॉलरला वापरतात तो. तर इथं पाहू शकता तुम्ही दोन इंचाची पट्टी मी काढून घेणार आहे. तर ही पट्टी नक्की किती घ्यायची, तर आपण पन्नास आपलं कमरेचं माप घेतलेलं आहे. हे बघा, ही इलॅस्टिक किंवा हा बुकरमचा कपडा नक्की किती आणि कसा घ्यायचा कोणत्याही मापासाठी मी सांगते. जर आपलं सपोज पन्नास कमरेचं माप असेल तर त्याच्यामध्ये दहा मायनस करायचं, कितीही तुमचं माप असू द्या, तीस चाळीस साठ कितीही असू द्या, त्याच्यामध्ये फक्त दहा मायनस करायचं आहे. म्हणजेच दहा मायनस केल्यानंतर बाकी किती इंच राहतात तेवढ्या इंचाची आपण बुकरमची पट्टी घ्यायची आहे. तर इथं बघा पन्नास आहे कमरेचं माप टोटल, तर इथं मी चाळीस इंचाची बुकरमची पट्टी घेतलेली आहे. आणि जे आपण दहा इंच मायनस केलेलं होतं त्याच्यामधून फक्त पाच इंचाची आपण इलॅस्टिक कट करून घेणार आहोत आणि ती इलॅस्टिक ओढल्यानंतर भरपूर असा स्पेस बनू शकतो, त्यासाठी असं हे करायचं आहे. तर इथं बघा जे बुकरम मी कट करून घेतलेलं होतं ते दोन इक्वल अंतरावरती मी कट करून घेतलेला आहे, मधून एक कट करून घेतलेला आहे. आणि इथं आपण पाहू शकतो इलॅस्टिक पाच इंचाची मोजून घ्यायची आहे आणि ह्या दोन्हीच्या मध्ये आपण ही इलॅस्टिक जॉईन करून घेणार आहोत. तर दोन्ही साईडनी व्यवस्थित स्टिच करून घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपण ही इलॅस्टिक किंवा हे बुकरम बेल्टवरती जॉईन करणार असतो त्यावेळेस इलॅस्टिक ओढून जेवढा कपडा त्या इलॅस्टिकच्या आतमध्ये जातोय तेवढा कपडा आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. तर हे बघा मी हे कट करून घेते. तर आता तुम्हाला परफेक्ट समजलं असेल की किती ही तुमचं माप असलं कमरेचं तरीही तुम्ही असं हे कमरेसाठीचं जे इलॅस्टिक आणि बुकरम आहे ते जॉईन करू शकाल. तर इथं पाहू शकता असं हे जॉईन करून घ्यायचं आहे, व्यवस्थित स्टिच करून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी फक्त तुम्हाला इलॅस्टिक लावून साडी बनवायची असेल तरीही तुम्ही इथं बनवू शकता. तर त्यावेळेस काय करायचं, ही जी आपण बुकरमची पट्टी घेतलेली आहे ती घ्यायची नाही, फक्त इथं आपलं जर कमरेचं माप पन्नास झालेलं असेल तर आपण इथं तीस इंचाची इलॅस्टिक घ्यायची आहे आणि ती अशी फिक्स करून ठेवायची. तर अशा पद्धतीनेही तुम्ही फुल इलॅस्टिकची साडी बनवू शकाल. तर इथं पाहू शकता इलॅस्टिक आणि बुकरम असे मी व्यवस्थित जॉईन करून घेते. छानसं सिक्युअर करून घ्यायचं, म्हणजे की त्याचे धागे तुटायला नको आहेत, त्यासाठी याच्यावरून मी दोन तीन वेळा असं हे टिप मारून घेतलेलं आहे, थोडंसं झिगझॅगही करून घेतलेलं आहे. सो फ्रेंड्स, जर तुम्हाला फुल इलॅस्टिकची साडी कशी बनवायची त्याचा व्हिडिओ बघायचा असेल तर नक्की कमेंट्स करा, तसाही व्हिडिओ मी पुढे घेऊन नक्की येईन. आणि पुढे तुम्हाला ह्या चॅनलवरती अजून वेगवेगळ्या व्हरायटीच्या साड्या कशा स्टिच करायच्या तेही बघायला भेटेल. आणि लवकरच मी हेअर बो कसं तयार करतात, किंवा आत्ता ट्रेंडिंगमध्ये चाललेले क्रंचेस कसे बनवतात त्याचे व्हिडिओ लवकरच घेऊन येणार आहे. आणि आता कसं आहे की वेगवेगळ्या पद्धतीचे क्रंचेस वापरायची क्रेज सुरू झालेली आहे, त्यामुळे जी ओल्ड फॅशन होती ती अजून नव्याने आलेली आहे. त्यासाठी आपल्या ह्या चॅनलवरती तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे क्रंचेस घरी बसून तुम्ही कसे बनवू शकाल आणि त्याच्यापासून तुम्ही ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्टवरती कसा बिझनेस करू शकाल त्याची माहिती पुढे मी तुम्हाला सांगेनच ज्यावेळेस मी क्रंचेसचे व्हिडिओ बनवेन त्यावेळेस. पहिल्यांदा आपण इथं प्लेट्स स्टिच करून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने प्लेट्स स्टिच करायच्या आहेत. प्लेट्स खाली सहा इंचापर्यंत मी स्टिच करून घेतलेल्या आहेत आणि जी उंची होती कमरेपासून पायापर्यंतची ती आहे चाळीस उंची. तर हे बघा, वरच्या साईडला आपण बेल्ट बनवतोय. तर इथं मी साडी कट केलेली नाही बेल्टसाठी, तर साडीमधलाच कपडा आपण बेल्टसाठी रेडी करून घेणार आहोत. हे बघा, बुकरम आणि आपण इलॅस्टिक लावून जी पट्टी तयार केलेली होती ती पट्टी अशी ठेवून द्यायची आणि असं हे फोल्ड करून स्टिच करून घ्यायचं आहे. तर एका साईडने आपण व्यवस्थित सिक्युअर करून घ्यायचं आहे आणि नंतर जी पट्टी आपण ह्याच्या आतमध्ये ठेवलेली आहे त्याच्यावरती स्टिचिंग येता कामा नये, त्याच्या साईडने स्टिच करून घ्यायचं आहे आणि ती पट्टी तशीच आतमध्ये ठेवायची आहे. अशाच पद्धतीने आपण पूर्ण पट्टी स्टिच करून घेणार आहोत. अगदी सुरेख पद्धतीने हा बेल्ट स्टिच होईल. तर हे बघा, स्टिचिंग करण्याची पद्धत अगदी व्यवस्थित असायला हवी. जेवढ्या व्यवस्थितपणे तुम्ही स्टिच करून घ्याल तेवढी ही साडी सुरेख दिसायला दिसेल. तर हे बघा, अगदी व्यवस्थितपणे मी हा बेल्ट रेडी केलेला आहे आणि आता आपण इलॅस्टिक स्टिच करतोय. तर इलॅस्टिक स्टिच करताना अशी ही ओढून स्टिच करायची आहे, म्हणजे इलॅस्टिकमध्ये किती कपडा गुंतला जातोय तेवढा कपडा आपण ह्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने एका साईडने इलॅस्टिक ओढून आपण हे स्टिच करून घ्यायचं आहे. ही साडी स्टिच करायला अगदी सोपी आहे. फटाफट तुम्ही दहा मिनिटात म्हटलं तर ही साडी स्टिच करू शकाल, एवढी सोपी पद्धत आहे आणि ह्याच्यामध्ये कटिंग वगैरे काही येत नाही, त्यामुळे ही साडी व्यवस्थितपणे तुम्ही स्टिच करू शकाल. अगदी बिगिनर्स असाल तरीही ही साडी तुम्हाला स्टिच करताना काही प्रॉब्लेम येणार नाहीत. आज आपण जी साडी स्टिच करतोय बेल्ट मॉडेल, ती फुल इलॅस्टिकची नाही, याच्यामध्ये मी हुकसुद्धा ॲड करणार आहे. म्हणजेच की जर आपली साडी थोडीशी लूज असेल तर अनकम्फर्टेबल वाटतं, त्यासाठी आपण इथं हुकसुद्धा बसवणार आहोत. हुक बसवल्यानंतर साडी टाईट बसेल, त्यासाठी आपण एक्स्ट्राचे हुक इथं बसवून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने हा पूर्ण बेल्ट मी स्टिच करून घेतलेला आहे आणि लास्टचा जो पोर्शन आहे तो बघा असा सिक्युअर करून घ्यायचा आहे, जो पदराकडचा भाग आहे तो. आणि हा बेल्ट कशा पद्धतीने दिसतोय ते तुम्हाला मी दाखवते. तर इथं पाहू शकता असा हा आपला बेल्ट स्टिच करून रेडी झालेला आहे.
तर इथं ह्या बेल्टच्या ज्या ठिकाणी प्लेट्स आहेत त्याच्या आतल्या साईडला आपण हुक लावून घेणार आहोत आणि वरच्या साईडला हुकची पट्टी लावून घेणार आहे. तर हुक नक्की कसे लावायचे ते जर तुम्हाला माहीत नसेल तर याच्या अगोदर मी हुक लावून साडी कशी रेडी करतात त्याचाही व्हिडिओ पहिले अपलोड केलेला आहे, तर तोही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, म्हणजे परफेक्ट समजेल. तर आत्ता मी इथं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये हुक लावून दाखवलेला नाही, कारण याच्यापूर्वी मी बऱ्याचदा हुक कसा लावायचा आणि नक्की कुठे लावायचा त्याची पूर्ण माहिती दिलेली आहे. तर हे बघा, आपली ही साडी जस्ट एका मिनिटात नव्हे तर एका सेकंदात घालता येणारी रेडी झालेली आहे. जर तुम्हाला ही साडी स्टिच करण्याची पद्धत आवडली असेल तर नक्की स्टिच करून बघा. आणि ही साडी अगदी व्यवस्थित बसलेली आहे, इथं तुम्ही पाहू शकता एक ही प्लेट्स वगैरे आलेली नाही, अगदी सुरेख आपली ही साडी दिसायला दिसते. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.